नमस्कार, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत O R S L packet कसं तयार करायचं आहे आणि ते कोणकोणत्या स्टेप बाय स्टेपनी करायचं आहे ते आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बघूया. क्षार संजीवनी O R S कसे तयार करावे? O R S packet वापरून O R S द्रावण तयार करणे. पहिलं, साबण व पाण्याने आपले हात सहा पद्धतीने स्वच्छ धुणे. ओ आर एसचे पॅकेटमधील पावडर एका स्वच्छ भांड्यात काढावी. तिसरं, एक लिटर स्वच्छ पाणी घेऊन O R S टाकलेल्या भांड्यात पाणी टाकावे. जर आपल्याकडे O R S powder अर्धा अर्धा लिटर पाण्या इतकीच असेल तर अर्धा लिटर पाणी घ्यावे. चौथं, पातेल्यातील पाण्यात पावडर पूर्ण विरघळली जाईल असे ढवळून घ्यावे. या पद्धतीने ढवळवायचं आहे. पाच, बाळाला ओ आर एस एलचे द्रावण देण्याच्या अगोदर त्याची चव घ्यावी. ती चव डोळ्यातल्या अश्रूसारखी असावी. जर ती जास्त गोड किंवा जास्त खारट असेल तर ते द्रावण फेकून द्यावे, दुसरे द्रावण तयार करावे. आपल्याला घरगुती संजीवनी कशी तयार करायची आहे तर ते पण दिलेलं आहे, तर आपण बघूया. चला, आईला किंवा काळजी घेणाऱ्या व्यक्तीला जलसंजीवनी तयार करण्याबाबत शिकवणे. पहिलं, साबण व पाण्याने आपले हात स्व सहा पद्धतीने स्वच्छ धुणे. दुसरं, दोनशे मिलीच्या ग्लासमध्ये स्वच्छ पिण्याचे पाणी घेऊन त्यामध्ये एक चिमूट मीठ व एक सपाट चमचा साखर टाकावी. तिसरं, साखर व मीठ पूर्णपणे विरघळेपर्यंत द्रावण ढवळवावे. चौथं, त्यामध्ये अर्ध लिंबू पिळून टाकू शकतो. बाळाला देण्यापूर्वी द्रावणाची चव घ्यावी. द्रावण हे जास्त गोड व जास्त खारट नसावे. ती चव डोळ्यातल्या अश्रूसारखी असावी. पाचवं, आईने पुन्हा हात धुवून बाळाला सार संजीवनी पाजावे. सहा, जलसंजीवनी किंवा क्षार संजीवनी एकदा तयार केल्यानंतर चोवीस तासांच्या आत बाळाला पाजावे. चोवीस तासानंतर उरले तर ते फेकून द्यावे व गरज असेल तर नवीन तयार करावे. आपल्याला हा प्रश्न विचारला जाऊ शकतो, आशा सेविकाला परीक्षेसाठी हा विचारला जाऊ शकतो. घरगुती जलसंजीवनी कशी तयार करायची ही आपण माहिती लिहू शकतो.
आता आपण बघायचं आहे ते O R S L आहे ते कोणत्या वयाच्या बाळाला किती प्यायचं आहे ते बघणार आहोत. रुग्ण सहा महिन्यापेक्षा कमी वयाचे असेल, जर सहा महिन्याचं बाळ असेल तर वारंवार व जास्त वेळेपर्यंत स्तनपान करावे व O R S द्यावे. रुग्ण सहा महिन्यापेक्षा अधिक वयाचे असेल, म्हणजे सहा महिन्यापेक्षा सात आठ महिन्याचा असेल तर त्यासाठी आहे. घरात असलेले पेय पदार्थ व O R S द्यावे. ताक, दूध, लिंबू पाणी, भातावरची पेज, वरण, भाज्यांचे सूप, नारळ पाणी, स्वच्छ पिण्याचे पाणी व बाळ स्तनपान करत असेल तर ते सुरू ठेवावे. आता इथे म्हणजे O R S एलचे किती प्रमाणात द्यायचे ते आहे. झिरो ते दोन महिन्यापर्यंत प्रत्येक पातळ शौच नंतर पाच छोटे चमचे. बाळ प्रत्येक वेळेस शिला जात असेल तर आपण त्याला जो चमचा असतो छोटा त्याच्याने पाच वेळा पाच चमचे द्यायचे आहेत. आणि इथे दोन महिने ते दोन वर्षापर्यंतच्या बाळाला कशा पद्धतीने द्यायचे, प्रत्येक पातळ शौच नंतर पाव ते अर्धा ग्लास पन्नास ते शंभर मिली द्यायचं आहे. प्रत्येक पातळ शी झाल्यानंतरच द्यायचं आहे, म्हणजे अर्धा ग्लास. आणि इथे दोन ते दहा वर्ष बाळाला कसं द्यायचं आहे, प्रत्येक पातळ शौच नंतर अर्धा ते एक ग्लास शंभर किंवा दोनशे मिली द्यायचं आहे. आणि इथे दहा वर्षापेक्षा जास्त हवे तितके द्यावे, एक दिवसात दोन लिटरपर्यंत. म्हणजे आपण जी पाण्याची बाटली असते दोन लिटर म्हणजे एक बाटली सकाळपर्यंत घ्यायची आणि संध्याकाळच्या वेळेस आपण एक दुसरी बाटली म्हणजे दोन बाटल्या म्हणजे दोन लिटर. त्याचं वय जास्त असल्यामुळे त्याला एवढं द्यायचं आहे. तर तुम्हाला बाळाला कोणत्या वयापासून तर कोणत्या वयापर्यंत कशा पद्धतीने द्यायचं आहे आणि किती प्रमाणात द्यायचं आहे हे सुद्धा प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.